नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला याला बऱ्याच दिवसापासून बऱ्याच कमेंट होत्या बऱ्याच ताईंच्या की आम्हाला अरीवर्कचा ब्लाऊज कसं स्टिच करायचा हे सांगा. तर आज मी तुम्हाला इथे ब्लाऊज कसं स्टिच करायचं आहे ते शिकवणार आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी आपल्याला सिंगल फूड लागणार आहे. आपल्याला अरिवर्क ब्लाऊज स्टिच करण्यासाठी आपल्याला सिंगल फूड हवा आहे. याच्या अगोदर मी याचं वर्क तुम्हाला सांगितलेलं आहे, मार्किंग वर्क कसं करायचं याची सगळी स्टेप बाय स्टेप मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर हे बघा, आता आपल्याला अरिवर्कचा ब्लाऊज स्टिच करायचा आहे, त्यासाठी आपल्याला सिंगल फूड जो आहे तो लावून घ्यायचा आहे. तर बघा, आता हा डबल फूड जो आहे ना तो काढून घेत आहे आणि आपल्याला हे बघा सिंगल दाब जो आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथला जो हा स्क्रू असतो ना तो काढून घ्यायचा आणि आपल्याला हा सिंगल दाब बसवून घ्यायचा. तर अशा प्रकारे हे बघू शकता. आता यामध्ये दोन प्रकारचे असतात, उजव्या बाजूचा एक आणि डाव्या बाजूचा एक सिंगल फूडमध्ये. तर तुम्हाला जो लागेल तो तुम्ही घेऊन यायचा आहे. तर हे बघा, आता खाली अस्तर ठेवलं आहे आणि वरतून आपला ब्लाऊज पीस ठेवला. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर आणि अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि आता बघा, आता इथे सगळ्यात अगोदर आपल्याला गळ्याला शिलाई करायची आहे. तर चेन स्टिच आपण दिलेले आहे. तर आता इथे 5 चेन स्टिच दिल्या तरीही चालतात. मी तुम्हाला जेव्हा आपण हे वर्क केले ना त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित जिथनं आपण मार्किंग केले ना तिथे व्यवस्थित असं ठेवायचं आहे. आणि हे बघा, अगदी व्यवस्थित आता सिंगल फूड लावलेला आहे आपण, त्याच्यामुळे काय होतं ना, फक्त आपली जो सिंगल अजिबात असं शिलाईची जागा राहत नाही, अगदी थोडीशी राहते. तर आपण 5 जर तिथे चेन स्टिच दिल्या तर अजिबात कुठलाच आपला ब्लाऊजचा जो कपडा आहे तो अजिबात दिसत नाही. असं वाटतं की पूर्ण गळ्याला जे आहे ना पूर्ण वर्कच केलेलं आहे असं दिसतं. परंतु मी इथे 3च लाईन दिलेल्या आहे चेन स्टिचच्या, बघू तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आणि आता इथे आपल्याला अशा सिंगल दाब लावून आपण हे अगदी कडेकडेने इथे शिलाई करून घ्यायची आहे, हे बघू शकता. तर अशा पद्धतीने आणि आपण सिंगल दाब लावलेला आहे त्याच्यामुळे अगदी सावकाश आपल्याला इथे शिलाई करायची आहे, कारण आपलं हे कडेला पण यायला हवं, नाहीतर कुठे कमी जास्त झालं तर मग ते थोडंसं खराब दिसतं. तर आता हे बघा, मधला जो जास्तीचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घ्यायचा आहे, कारण आपण ब्लाऊज पीस जो आहे ना तो थोडासा सगळा ब्लाऊज पीस जो आहे तो थोडा थोडा जास्तीचा ठेवलेला आहे सगळ्या बाजूने. आता आपल्याला इथे छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपला गळा जो आहे ना तो पलटी पडेल व्यवस्थित त्यामुळे. आणि हे बघा, तुम्हाला लगेच दिसेल कशा पद्धतीने आपलं हे वर्क जी शिलाई जी आहे ती झालेली आहे.
बघू शकता. आणि आता बघा इथे आपल्याला परत एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा आता फक्त चेन स्टिचच राहिलेला आहे इथे बाकी, आणि चेन स्टिच आणि अगदी थोडासा असा हिरवा जो कपडा आहे ना तो अगदी थोडासा किंचितसा दिसतोय कडेकडेने, तर तो पण दिसू नये त्याची पण थोडीशी काळजी घेतली म्हणजे तोही दिसत नाही. आणि हे बघा अगदी कडेकडेने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व जो ब्लाऊज आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे अरीवर्कचा. तर सगळ्यात अगोदर आता सिंगल फूट लावलेला आहे आपण, तर काय करायचं ना आता इथे फक्त गळ्याला आपण वर्क केलेला आहे त्याच्यामुळे गळ्याचं मी अस्तर जोडून घेतलं आणि दाब शिलाई देऊन घेतली. ठीक आहे. आता खालच्या बाजूची जी शिलाई आहे किंवा अस्तर जोडायची जी साईडने बाजू आहे तर ते आपण डबल फूड लावून करतो, बरोबर. आता आपण जेव्हा डबल फूड लावणार आहोत तेव्हा आपण ती शिलाई करणार आहोत. आता आपण सिंगल फूड लावलेला आहे त्याच्यामुळे आपण सगळं जे अरीवर्कचं म्हणजे जिथे जिथे आपण वर्क केलेलं असतं, आता दंडघेराला वर्क केलेलं असतं, गळ्याला वर्क केलेलं असतं, ते आपण आता स्टिच करून घेणार आहोत. तर आता आपला बॅक पार्टचा गळा झालेला आहे. आता आपण बाहीला शिलाई करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं ना, आपण जास्त वेळा पण जो फूड आहे तो चेंज करायला नको, कारण त्याने पण आपलं मशीन जे आहे ते खराब होऊ शकतं. त्यामुळे आता मी काय करते, मला जर 2-3 ब्लाऊज अरीवर्कचे असेल एकसोबत तर मी काय करते सगळे ब्लाऊज वर्क करून घेते आणि सिंगल फूड लावला की सगळे हे अशा प्रकारे शिलाई करून घेते सगळ्यांना. सिंगल फूड लावला की सगळे, फक्त आपल्याला काय धागा चेंज करायचा असतो, वेगळे कलर जर असेल तर फक्त वरचा धागा आणि खालचा धागा चेंज करायचा असतो, फूड चेंज करायची गरज नाही. आपण अशा प्रकारे सगळे दंडघेराला आणि गळ्याला शिलाई करून दाब शिलाई करून बाजूला ठेवू शकतो. त्यानंतर डबल फूड लावला की आपण बाकीची अस्तर जोडणं किंवा बाकीचं ब्लाऊज जो स्टिच करतो तो नंतर आपण करू शकतो. तर ही पद्धत नक्की वापरू शकतो आपण, आपल्याला जर जास्त अरीवर्कचे ब्लाऊज येत असेल तर. तर बघा अशा पद्धतीने आता याला दंडघेराच्या बाजूने जसं आपण गळ्याला केलं ना सेम तसंच आपण जोडून घेतलं. आता गळ्याचं थोडंसं अवघड वाटतं सुरुवातीला, परंतु बाहीचं सोपं असतं, कारण फक्त सरळ सरळ शिलाई असते बाहीला, त्यामुळे हे सोपं असतं. तर हे बघा इथे पण अगदी कडेकडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, कारण आपण बाहीला आणि गळ्याला फक्त 3 लाईनच चेन स्टिच दिलेल्या आहेत त्यामुळे. तर हे बघा आणि याचा ब्लाऊज जो आहे तो खूप सुंदर तयार झालेला आहे. हे बघा अगदी सावकाश अशी आपल्याला इथे दाब शिलाई जी आहे ती द्यायची आहे.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल लगेच. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही दाब शिलाई जी आहे ती आलेली आहे. खूप सुंदर असं फिनिशिंग पण आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाहीला पण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे मी दोन्हीही बाही तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला एक बाही दाखवली, त्यानंतर मी दुसरी पण बाही तयार करून घेतलेली आहे. आता बाहीला जोड पण द्यायचा आहे, परंतु तो नंतर देणार आहे. आता आपण इथे समोरच्या गळ्याला शिलाई करून घेणार आहोत, कारण आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सिंगल फूट लावलेला आहे. तर लगेच आपण याला पण सगळं जिथे जिथे आपण अरिवर्क केलेलं असतं तिथे तिथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण बॅक पार्टचं गळ्याला केलेलं असतं, समोरच्या गळ्याला केलेलं असतं आणि दंड घेरायला असतं, तर तेवढं आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं असतं. तर हे बघा, गळ्याला पण आता व्यवस्थित ठेवायचं आहे, जसं आपण मार्किंग केलेलं आहे. आता मार्किंग जे आहे ते आपण व्यवस्थित पेपर कटिंग ठेवून केलेलं असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित मार्किंगवरती ठेवलं तरीही चालतं. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. आता याचा जो गळ्याचा आकार आहे तो पान आकार आहे, तर मी त्याच प्रकारे याला शिलाई केलेली आहे पानाच्या आकाराची. तर आपण गळ्याचे आकार पण वेगवेगळे करू शकतो. आता त्याचबरोबर मला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की आपण याला पायपिंग लावू शकतो का, तर हो, आपण पायपिंग पण लावू शकतो. आपल्याला हवं ते आपण इथे करू शकतो. आपल्याला जर हवं असेल तर आपण कॉन्ट्रास्ट इथे पायपिंग लावू शकतो किंवा गोल्डन कलरची, सिल्वर कलरची आपण कुठलीही पायपिंग इथे लावू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. तर आता इथे पण दाब शिलाई करून घेत आहे. तर ज्यांना कोणाला, ज्या कोण्या ताईला अरिवर्क ब्लाऊज स्टिच करायला थोडंसं प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, म्हणजे तुमचे जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत ते सगळे सॉल्व्ह होतील. तर अशा पद्धतीने आपलं हे गळ्याचं पण झालेलं आहे. ठीक आहे, आता बाकीचं जे अस्तर जोडायचं आहे ते आता आपण सिंगल फूट चेंज करून घेऊया, कारण आपलं अरिवर्कचं जिथे जिथे आपण अरिवर्क केलेलं आहे तेवढं आपलं शिलाई करून झालेलं आहे. त्यामुळे आता आपण डबल फोल्ड लावून घेऊयात आणि बाकीचं जे आपल्याला स्टिच करायचं आहे बाकीच्या साईड ते आपण करून घेऊयात. तर बघा, आता मी इथे दाब चेंज केलेला आहे आणि आता इथे पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली सुई तुटत नाही. आपण जर थोडासा जरी आपला लूज पडला दाब की आपली सुई तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. पॅक झाल्यानंतरच आपल्याला पुढे शिलाई चालू करायची आहे. आता बघा, मी आता इथे पूर्ण साईडने आता इथे शिलाई करून घेणार आहे. तर हे बघा, साईड साईड आपल्याला पूर्ण आता सगळ्या ताई ज्या आहे ना आपल्या चॅनलवरती जवळजवळ सगळ्याच ताई टेलर काम करतात, त्याच्यामुळे त्यांना हे अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं जॉईन करायचं हे माहिती आहे. परंतु ज्या कोणी ताई नव्याने शिकत आहेत त्यांच्यासाठी पुढे नक्की कंटिन्यू करा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि ज्या ताईंना येतं आहे त्याही नक्कीच बघू शकता शेवटपर्यंत व्हिडिओ, कारण काही जर तुम्हाला याच्यामध्ये काही वेगळ्या टिप्स मिळाल्या तर तुम्हालाही त्याचा फायदा होईल, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघू शकता. तर बघा, आणि आता इथे पण शिल्लक राहिलेला जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण आपण अस्तर जो आहे तो परफेक्ट असा पेपर कटिंग ठेवून पेपर कटिंगच्याच हिशोबाने आपण हे अस्तर कटिंग केलेलं असतं. फक्त आपण ब्लाऊज पीस जो आहे तो थोडासा जास्तीचा कट करतो, कारण बघा आपण याच्यावरती वर्क केलेलं असतं. इतर वेळीही आपण हे ब्लाऊज पीस जास्तीचंच कट करतो, परंतु आता इथे आपण काय केलेलं आहे ना, वर्क केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं मागे पुढे जर झालं तर थोडासा कपडा ॲडजस्ट करता यावा यासाठी आपण थोडासा अर्धा ते पाऊण इंच किंवा 1 इंच जास्त जर ब्लाऊज पीस मोठा असेल तर 1 इंचही ठेवला तरीही चालतो. आता आपल्याला इथे बघा जॉईंट द्यायचा आहे ब्लाऊज पीसला, तर तो जॉईंट पण आपण देऊन घेऊयात. तर अगदी थोडासा जॉईंट द्यायचा आहे ते ब्लाऊज पीसला. हे बघा, आता इथे मी थोडासा कपडा कट करून घेतला आहे आणि फक्त जे काखेमध्ये येतो ना तेवढाच आपल्याला भाग इथे जॉईन करायचा आहे. तर हे बघा, आता मी काय करणार आहे ना, इथे अस्तर जो आहे ना तो आतल्या बाजूने दुमडून घेणार आहे. हे बघा, आतल्या बाजूने दुमडून घेतला आणि फक्त ब्लाऊज पीस बाहेर ठेवला. ब्लाऊज पीसला हा तुकडा जो आहे ना हा जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आपला त्याच्यामध्ये चिटकणार नाही, येणार नाही, शिलाई बसणार नाही अस्तरला. त्याच्यामुळे तो आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करायचा आणि फक्त ब्लाऊज पीस जो अस्तर आहे त्यालाच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता याला पण शिलाई झालेली आहे. आता आपण अस्तर जो आहे ना तो ओपन करून आता पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीसला शिलाई करून घेऊयात. असं उलटं केलं आहे मी आता, आणि उलट्या बाजूने म्हणजे काय होतं ना, आता ब्लाऊज पीस जास्तीचा आहे त्याच्यामुळे सुईच्या बाजूने आपल्याला कळणार नाही, त्याच्यामुळे उलट्या बाजूने केलं आहे आणि उलट्या बाजूने हे असं मी शिलाई करून घेत आहे बरोबर अस्तरच्या कडेकडेने. आता सुईच्या बाजूनेही केलं असतं, आता उलटी बाजू केलेली आहे ना तर काय होतं ना, वर्क केलेलं आहे त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण वर्क लवकर पुढे पुढे जात नाही त्याच्यामुळे. तर त्यासाठी काय करायचं ना, असं उलटं केल्यानंतर थोडंसं सावकाश करायचं. जसं आपण साधा ब्लाऊज शिवतो तसं आपण वर्क केलेला ब्लाऊज नाही स्टिच करू शकत, कारण थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही शिलाई थोडीशी जास्त वाढवून घेतली तरी चालते, परंतु सावकाश ब्लाऊज स्टिच करायचा आहे. वेळ लागेल तरीही चालेल. तुम्ही आपली जी शिलाई आहे त्या शिलाईपेक्षा थोडेसे पैसे वाढवून घ्यायचे अरीवर्कच्या ब्लाऊजला, कारण याला आपल्याला सिंगल दाबही लावायचा असतो त्यामुळे. कारण आता नंतर आता मी इथे तुम्हाला हे शिकवलं शिलाई कशी करायची, त्याच्यानंतर कमेंट्स पण येतील की अरीवर्कचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचं तर मग त्याची शिलाई किती घ्यायची काय, कारण वर्क पण केलेलं ब्लाऊज असेल ना त्याच्या खाली कमेंट खूप येतात. त्यामुळे मी लगेच सांगून दिलं की आपण जेव्हा वर्क केलेला ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा त्याची आपण जी शिलाई करतोय त्याच्यापेक्षा 100, 150 किंवा 200 जास्त घेतले तरीही चालतील, कारण आपल्याला वेळोवेळी सिंगल दाब चेंज करावा लागतो आणि स्टिच करताना पण आपल्याला खूप सावधगिरीने हे स्टिच करावं लागतं. जिथे आपले साधे ब्लाऊज 2 होतात तिथे आपल्याला अरीवर्कचा ब्लाऊज फक्त एकच स्टिच करता येतो, त्यामुळे थोडीशी जास्त वाढवून घेतली तरीही चालेल. तर बघा अशा पद्धतीने मी बॅक पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. बघा पूर्ण अस्तर जो आहे ना तो जोडून घेतलेला आहे. आता नेहमी काय करत असते ना, मी खालच्या बाजूने आणि गळ्याच्या बाजूने फक्त कुठलीही प्रकारची पट्टी लावत नाही. तर आज इथे मी पण पट्टी पण लावणार आहे, फक्त खालच्या बाजूने फोल्ड करून घेणार आहे. आता इथे शिलाई केलेली आहे आणि फक्त खालची बाजू जी आहे ब्लाऊज पीसची ती फक्त वरती करून घेणार आहे. मी इथे कसलीच पट्टी लावणार नाही. तुम्हाला जर पट्टी लावायची असेल तर पट्टी लावू शकता किंवा इतर वेळी मी बरेचसे ब्लाऊज जे आहे ना गळ्याला जसं फिनिशिंग दिलेलं असतं तसंच फिनिशिंग दिलेलं असतं पट्टी न लावता, तर ते पण तुम्ही इथे पद्धत वापरू शकता. तर ते झालं आहे. त्यानंतर आपला हा साईड पार्ट राहिला होता, साईडचा जी बाजू आहे ती राहिली होती, तर आता त्याला पण शिलाई करून घ्यायची. दोन्हीही समोरासमोर ठेवायचे साईड पार्टचे भाग जे आहे ते, आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि अस्तर ठेवल्यानंतर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, आणि हे बघा अशा पद्धतीने अस्तर आणि जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला हा साईड पार्ट पण स्टिच करून झालेला आहे. आता साईड पार्ट स्टिच करून झाल्यानंतर याचा पण जो शिल्लक राहिलेला कपडा आहे कडेकडेने तो पण आपल्याला काय करायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. आणि दुसरा भाग पण त्याच पद्धतीने आपल्याला स्टिच करायचा आहे. जसं आपण पहिला भाग स्टिच केलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा भाग पण स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आज तुम्हाला इथे अरीवर्कचा ब्लाऊज कशा प्रकारे स्टिच करायचा आहे, इथे कुठली पद्धत वापरायची, फूड कसा चेंज करायचा, अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती दिलेली आहे. हे बघा आता साईडचा जो पार्ट आहे, जो ब्लाऊज पीसचा जास्तीचा कपडा आहे तो पण इथे कट करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही सगळ्या जो आपण भाग स्टिच केलेला आहे सगळ्या भागाचे आपल्याला हा जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल, कारण मी खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. कारण बऱ्याच ताईंच्या खूप दिवसापासून कमेंट होत्या की आम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवा, स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवा. तर त्यामुळे मी वर्क कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं, सर्व काही वेगवेगळे व्हिडिओ आहे, परंतु सगळे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. याचं मार्किंग, बोटनेकचं मार्किंग, डीपनेकचं मार्किंग, त्याचं वर्क आणि आजच्या व्हिडिओमध्ये अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं जोडायचा याची माहिती दिलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज पूर्ण कसा जोडायचा, समोरचा भाग, बॅक पार्टचा भाग याची पण माहिती देणार आहे. पुढच्या क्लास जो आहे तो याचीच माहिती असणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. धन्यवाद.